दक्षिण आफ्रिकेनं भारत विरुद्ध पहिल्या कसोटी सामन्यामध्ये 30 धावांनी विजय मिळवलेला आहे. सामन्याच्या तिसऱ्या दिवशीच विजय मिळवत दक्षिण आफ्रिकेनं 2 सामन्यांच्या कसोटी मालिकेमध्ये 1-0 आघाडी घेतली आहे. विशेष म्हणजे तब्बल 15 वर्षांनंतर भारताच्या भूमीवर कसोटी सामना जिंकलेला आहे. या विजयासह टेम्बा बावुमाचा एकही कसोटी सामना न गमावण्याचा रेकॉर्ड कायम राहिला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पराभवासह वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेत सुद्धा टीम इंडियाला मोठा फटका बसलाय. कोलकाता इथे कसोटी सामन्याआधी भारतीय संघ 61.90 विजयी टक्केवारीसह तिसऱ्या स्थानावर आहे. या पराभवानंतर टीम इंडिया 54.17 विजयी टक्केवारीसह चौथ्या स्थानावर घसरलेला आहे. दक्षिण आफ्रिकेच्या संघानं या सामन्यातील विजयासह 3 सामन्यातील 2 विजय आणि 1 पराभवासह 66.67 विनिंग पर्सेंटेजसह दुसऱ्या स्थानी झेप घेतली आहे. श्रीलंकेचा संघ दुसऱ्या स्थानावरून तिसऱ्या स्थानावर घसरलेला आहे. मानेच्या दुखापतीमुळे शुभमन गिल दुसऱ्या कसोटीला मुकण्याची शक्यता आहे. दुसऱ्या कसोटीसाठी शुभमन गिल उपलब्ध असेल की नाही या संदर्भात अद्यापही स्थिती स्पष्ट झालेली नाही. त्याचा फिटनेस पाहून आपण या संदर्भात अंतिम निर्णय घेऊ असं प्रशिक्षक गौतम गंभीरनं म्हटलेलं आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामधील दुसरी कसोटी 22 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. आशिया कप रायझिंग स्टार स्पर्धेमध्ये भारत अ संघाचा पराभव झालेला आहे. पाकिस्ताननं भारतावर 8 विकेटनं विजय मिळवलाय. पाकिस्ताननं भारताला नाणेफेक जिंकून फलंदाजीचं आमंत्रण दिलेलं होतं. UAE विरुद्ध धावांचा डोंगर उभ्या करणाऱ्या भारताचे फलंदाज पाकिस्तान विरुद्ध अपयशी ठरले. अपवाद फक्त वैभव सूर्यवंशी ठरला. वैभवनं 45 धावांची खेळी करत इतर फलंदाज मोठी खेळी करण्यात अपयशी ठरलेले आहेत. त्यामुळे भारताचा संघ केवळ 136 धावांवर बाद झाला. पाकिस्ताननं हे आव्हान 2 विकेट्स गमावत पूर्ण केलं. हैदराबादमध्ये सुरू असलेल्या 25व्या पॅरा नॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये कोल्हापूरच्या रिया रोहिणी सचिन पाटील हिनं पहिल्याच दिवशी धडाकेबाज कामगिरी करत 2 सुवर्ण पदकं जिंकलेली आहेत. रिया पाटीलनं S5 junior कॅटेगरीमध्ये 100 मीटर फ्री स्टाईल आणि 50 मीटर बॅकस्ट्रोक प्रकारामध्ये सुवर्णपदक पटकावलेलं आहे आणि Maharashtra चं खातं उघडलंय. बिहारमध्ये नवीन सरकार स्थापनेची तयारी सुरू झालेली आहे. आज या ठिकाणी मंत्रिमंडळाची शेवटची बैठक होणार आहे, तर जेडीयू आणि भाजपा आमदारांची सुद्धा आज बैठक पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली आज बैठक होणार आहे. फरीदाबादमध्ये उत्तर विभागीय परिषदेची आज बैठक होईल. यामध्ये हरियाणा, हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, दिल्ली, जम्मू काश्मीर, लडाख आणि चंदीगड या केंद्रशासित प्रदेशांचाही समावेश आहे.
राजद विधिमंडळ पक्षाची आज पाटणामध्ये बैठक होणार आहे. तेजस्वी यादव यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड होणार आहे. या बैठकीमध्ये निवडणुकीमधील पराभवावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. बिबट्याच्या हल्ल्यासंदर्भात आज पुण्यामध्ये वनमंत्री गणेश नाईक यांनी बैठक बोलावली आहे. सुरक्षिततेसाठी ड्रोन AIचा वापर करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. जालन्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत पार पडली. यानंतर आजपासून 24 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल केल्या जाणार आहेत. या सूचनांवर विचार करून 2 डिसेंबरला अंतिम आरक्षण प्रसिद्ध होणार आहे. देशामध्ये सेकंड हँड कारच्या खरेदी विक्रीमध्ये वाढ झाली आहे. एका वर्षामध्ये 59 लाख सेकंड हँड कार्स विकल्या गेलेल्या आहेत. तर पुढील वर्षामध्ये सेकंड हँड कार विक्री 95 लाखांवर जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. भंडाऱ्यामधील लाखनीमध्ये ग्रामीण युवा साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. सकाळी गावातून संविधान जनजागृती आणि ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी पुस्तकांचंही प्रकाशन करण्यात आलं. सोलापुरात राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. Maharashtra नवनिर्माण शिक्षक सेनेनं या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या सोहळ्यामध्ये गुणवंत शिक्षक, शिक्षकेतर उपक्रमशील शैक्षणिक संस्था, अंगणवाडी सेविकांचा आणि त्याचबरोबर उपक्रमशील मुख्याध्यापकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. इस्रोच्या चांद्रयान 4 या मोहिमेला केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे. 2028 पर्यंत ही मोहीम अंमलामध्ये आणण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी दिली आहे. इस्रो 2026 मध्ये वर्षभरात 7 प्रक्षेपण करणारे एक व्यावसायिक संवाद, त्याचबरोबर उपग्रह, इतर PSLV आणि JSLV प्रक्षेपणांचा यामध्ये समावेश आहे. तसंच 2035 पर्यंत भारताचा स्वतंत्र स्पेस सेंटर उभारण्याचा इस्रोचा मानस आहे. भारतीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आज मॉस्कोमध्ये रशियाचे परराष्ट्र मंत्री लाव्रोव यांची भेट घेणार आहेत. या भेटीमध्ये द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यावर भर दिला जाणार आहे. तसंच ऊर्जा, सुरक्षा, संरक्षण सहकार्य आणि आर्थिक भागीदारी हे सुद्धा प्रमुख मुद्दे असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रीय स्मारकाचं काम 44% पूर्ण झालेलं आहे. तर पुढील 3 महिन्यांमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आणि पुतळ्याखालील भव्य स्ट्रक्चर वगळता उर्वरित सर्व काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. या पुतळ्याच्या दोन्ही पायांचे बूट तयार असून त्यापैकी डाव्या पायाचा बूट 6 डिसेंबरपूर्वी स्मारकाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पाहण्यासाठी ठेवला जाणार आहे.
एल्फिन्स्टनमध्ये उभारण्यात येणाऱ्या डबल डेकर पुलामुळे या भागातील 83 घरं बाधित होणार आहे. या संबंधित रहिवाशांना म्हाडाच्या दादर, प्रभादेवी, कहाजा त्याचबरोबर अँटॉप हिल या परिसरामध्ये घरं दिली जाणार आहेत. त्यामुळे रहिवाशांना हक्काची घरं मिळणार असून म्हाडाला सुद्धा यातून उत्पन्न मिळणार आहे. Mumbai महापालिकेच्या 426 घरांसाठी 2037 जणांनी अर्ज भरलेले आहेत. हे अर्ज येत्या 20 नोव्हेंबरला काढले जाणाऱ्या सोडतीसाठी पात्र असतील. अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी ही घरं असून मरोळ, अंधेरी, गोरेगाव, कांदिवली इथल्या घरांना चांगला प्रतिसाद मिळाला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब Thackeray यांचा आज स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्तानं स्मृतिस्थळाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक शिवतीर्थावर येणार आहेत. यासाठी महापालिका, पोलीस आणि शिवसैनिकांची व्यवस्थापन यंत्रणा सज्ज झाली आहे. तर काही ठिकाणी वाहतुकीत सुद्धा बदल करण्यात आले. पुणे रेल्वे स्थानकावर आता AI कॅमेऱ्याची नजर असणार आहे. तब्बल 160 नवीन AI आधारित उच्च दर्जाचे CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. फेस रेकग्निशन सुविधेमुळे रेकॉर्डवरील गुन्हेगार स्थानकामध्ये दाखल होताच पोलीस नियंत्रण कक्षाला तत्काळ अलर्ट पाठवला जाणार आहे.